Maharashtra Bhumi news चॅनलमधून आदित्य बारवकर बोलत आहे. आज आपण शिरूर तालुक्याचं मतदान कोण कुणाला करणार आहे हे विचारण्यासाठी आज आपण सादलगाव या गावामध्ये आलेलो आहे. तर आपण आज विचारून घेऊया. नमस्कार ताई.
हा, नमस्कार.
ताई, तुमचं नाव?
उषा हनुमंत पवार.
तुम्हाला विधानसभेमध्ये कोण गेलेला आवडेल?
माऊली कटके.
का?
आम्हाला त्यांनी उज्जैनला नेलं होतं. आमच्या मुलांनी जे देव दाखवलं नाही ते त्यांनी आम्हाला दाखवलं आहे. म्हणजे
अजून काय केलं?
अजून म्हणजे की आम्हाला आता नवीन चार आहे तो आम्हाला, आमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी.
लाडकी बहीण ही योजना तुम्हाला चालू केली, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
आम्हाला म्हणजे त्यांनी केलं ना आता, म्हणजे पैसे मिळाले लाडक्या बहिणीचे.
आता ते निवडून आले हो, त्यांनी अजून काय कामं करावं हे तुमचा काय उद्देश आहे?
आमच्या पोरांना काही इच्छा असेल ती त्यांनी करावं, आमच्या पोरांची इच्छा पूर्ण, शेतकऱ्यांसाठी काही बी.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सुरेश रामचंद्र दोंडे.
आपल्याला आत्ताच्या कंडिशनला कोण आवडत आहे?
माऊली आबा कटके.
का?
त्यांनी बरेचसे कामं केले आणि इथून पुढून करणारे कामं. अजून उज्जैनला बरेचसे महिला मंडळींनी गेल्या, त्यांना दर्शन घडून आणलं, बराचसा खर्च केला, समजा सुविधा विविधा चांगल्या केल्या.
आत्ता तुमच्या इथल्या गावात शेजारच्या नदीला पूर आला, त्या टायमाला माऊली आबा कटकेंनी काय काय केले?
आज ते पाहणी केली, मदत केली, विचारपूस केली समजे.
आपलं नाव काय?
योगेश पवार.
आपल्याला कोणता उमेदवार आवडत आहे?
माऊली आबा.
कडके.
हां.
का आवडत आहे?
माऊली आबाचं काम चांगलं आहे, विकासाला हातभार देणारा माणूस आहे. माणूस सामान्य घरातला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यासाठी मग माऊली आबालाच.
आपल्या गावामध्ये काय काय कामं केले आहेत माऊली आबा कडकेंनी?
माऊली आबा आता आमदार झाल्यावर कामं करणारी. इथून मागं का उज्जैन बिज्जैन ट्रिपा भरपूर गेलेल्या आहे देवांच्या दर्शन बिर्शन.
अजून?
गावात म्हणजे बऱ्याच लोकांना सहकार्य केलेलं आहे. आपलं पूरग्रस्तात कुठं आपलं काही जाळं घरी कोणाच्या काही झालं हानी तर त्याला मदत केलेली आहे.
नमस्कार.
आपलं नाव काय बाबा?
कादर महबूब सय्यद.
आपल्याला विधानसभेमध्ये आमदार कोण पाहिजे आत्ताच्या कंडिशनला?
आपल्या कंडिशनला पाहिजे आपले खटके.
कटके. का कटके?
तिने आम्हाला देव दाखवलेत.
अजून काय दाखवले?
अजून सगळं समाधान केले आमचं.
पूर आलतात त्या टायमाला काय काय तुम्हाला मदत केली?
नाही मदत केली आम्हाला सर.
मदत केली.
फिक्स आपलं कटकेनलाच वोट आहे का?
मग सगळे वोट कट करण्याचे आमचं.
तर आपलं नाव काय?
नमस्कार. अनिल श्रीहर शिंदे.
आपलं विधानसभेमध्ये आत्ता शिरूरचं विधानसभा लागू झालेला आहे, त्यामध्ये उमेदवार हा कोण पाहिजे आपल्याला?
माऊली आबा कटके.
का?
त्यांनी उज्जैन दर्शन दाखवलं, पूरग्रस्तांना मदत केली, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना बी मदत केलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडला त्यावेळेस कारखान्याच्या बऱ्याचशा कामगारांना खाण्यापिण्याचे हाल होते. जवळजवळ एक 9 ते 10 पगार काय मिळले नव्हते, पण माऊली आबांनी त्यांना घरोघरी जाऊन त्यांचे खाण्यापिण्याची सुविधा वगैरे व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे. त्यामुळे माऊली आबाच आमदार झाले पाहिजे आणि विधानसभेत माऊली आबाच गेले पाहिजेत.
आत्ता आपल्या शेजारच्या गावामध्ये पवारसाहेब आज आलते, तर त्याचा इफेक्ट मतदानावर काय होईल का कटके साहेबांच्या?
नाही, पवारसाहेबांनी येण्याचं काय म्हणजे मला वाटत नाही की मतदानाला इफेक्ट होईल. कारण काय आहे, पवारसाहेब एक जुनं जाणतं वक्ते आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं त्यांच्यावरती जीव आहे. पण शेतकऱ्यांचं इथं कारखान्यामुळे हाल झालेले आहेत. जवळजवळ आज बघायला गेलं तरी इथं सादलगावमध्ये एक 20,000 टन तरी ऊस गाळप होतो. मग ते ऊसाची गाळप दुसऱ्या कारखान्यावर जाते, आपल्या कारखान्याची FRP मिळत नाही, शेअर्साची साखर मिळत नाही, परत त्यांचे पगार नाही. म्हणजे असे बरेच अनेक गोष्टी आहेत की फक्त बापूंनी काय केले, विकास कामाची रस्ते कामं केलेली आहेत, बाकी काही केलेलं नाही दुसरं.
धन्यवाद सर. आपलं नाव काय?
प्रवीण निवृत्ती जगताप.
आपलं विधानसभेमध्ये कोण आमदार पाहिजे आत्ताच्या?
माऊली आबा कटके.
का?
त्यांनी मध्ये उज्जैनमध्ये यात्रा काढली होती ना, तर आमच्या घरच्यांना सगळ्यांना नेलं. तर आमच्या म्हणजे आमच्या ह्यांनी त्यांना काही दर्शन झालं नसतं, पण त्यांनी आबांनी उज्जैन यात्रा त्यांनी फिरून चांगली आणली.
आपल्या नदीला, भीमा नदीला पूर आला त्या टायमाला आबा कटके यांनी काय काय केलंय?
आबांनी तर गोरगरिबांना जेवण, परत निधी दिला त्यांना, म्हणजे घरगुती सामान बिमान कुणाचं वाहून गेलेलं.
अजून?
अजून म्हणजे त्यांना हे केलं, काय म्हणते त्याला, अन्न वस्त्र, म्हणजे अन्न कपडे सगळं त्यांना हे देऊन टाकलं.